आज देशभरात ganesh Chaturthi चा जल्लोष सुरू आहे, पण मुंबई ती काही औरच, कारण इथं केवळ मंडप नाहीत, हे श्रद्धेचे दरबार आहेत. लालबागचा राजा नाव घेताच हृदय श्रद्धेने झुकतं. पण माहितीये का, या राजाच्या जन्मामागे एक हृदयद्रावक संघर्षाची कहाणी आहे. एकोणीसशेचं दशक. गिरगाव म्हणजे सुमारे एकशे तीस कापड गिरण्यांचं गजबजलेलं साम्राज्य. पण एकोणीसशे बत्तीस मध्ये सगळं थांबलं. बाजार बंद, हजारो हातांना काम नाही, विशेषतः मच्छीमार समाजाला मोठा फटका. तेव्हा त्यांनी एक नवस केला, बाप्पा काम परत मिळालं तर दरवर्षी तुझा उत्सव थाटात साजरा करू. आणि चमत्कार घडला. बाजार पुन्हा उभा राहिला आणि उगम झाला नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाचा. तो केवळ ganpati नाही, तो लाखो मनांचा आधार आहे, जिथं लाखो हात जोडले जातात आणि लाखो मनांत एकच मागणी असते, बाप्पा माझी इच्छा पूर्ण कर. कळकळीची प्रार्थना आणि बाप्पाचं आशीर्वादमय उत्तर. कारण म्हणतात ना, इथे नवस फेडल्याशिवाय कोणी परत जात नाही.